सोमवारी सायंकाळी पावणे पाचचा सुमार महापालिका येथील पीएमपी बस स्थानकावर नेहमीसारखीच वर्दळ होती. प्रवासी उतरत होते, बस सुटत होत्या. गर्दीत अचानक घडलेल्या एका घटनेनं मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेतले. बस थांबली आणि एक महिला उतरण्याच्या तयारीत होती. त्या क्षणी मदत करण्याच्या नावाखाली दोन अनोळखी पुरुष तिच्याजवळ आले. एका क्षणासाठी सर्व काही नेहमीसारखंच वाटत होतं, पण पुढच्या क्षणी अनपेक्षित घडलं. महिला अचानक जोरजोरानं ओरडू लागली. महिलेच्या आरडाओरडण्यानं वातावरणच बदललं. गर्दी गोंधळून गेली. लोकांची नजर त्या दोन पुरुषांकडे वळली, पण तोपर्यंत आरोपी पळ काढत होता आणि इथेच सुरू झाला थरारक पाठलाग. बस कंडक्टरनं कोणताही विचार न करता त्या दोघांच्या मागे धाव घेतली. डिवायडर ओलांडत धावपळीत जीव धोक्यात घालून त्यानं आरोपीला पकडले. तपासात समोर आलं की आरोपींनी महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी कट करून चोरी केली. गर्दीचा गैरफायदा घेत त्यांनी पिशवी पकडल्याचा बहाणा केला होता. कंडक्टरनं चौकशी केली नसती तर चोरी उघडकीस आली नसती. सुदैवानं तत्परतेनं दिलेल्या धाडसामुळे महिलेची बांगडी वाचली आणि आरोपी थेट पोलिसांच्या ताब्यात गेला. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार दीपक रोमाडे करत आहे. दरम्यान अशा प्रकारे गर्दीचा फायदा घेऊन दागिने लुटल्याचे प्रकार सातत्यानं घडत असून मुंढवा परिसरातील टोळ्या यात सक्रिय असल्याचं स्पष्ट होत आहे.